माजी प्राचार्य मानिये युनुस पटेल सर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा थाटामाटात संपन्न. धुळे Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथील शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष, उत्कृष्ट प्रशासक, शिक्षकांचे आदर्श अशी ख्याती असलेले माजी प्राचार्य सन्माननीय युनुस बशीर पटेल सर यांनी आपल्या 32 वर्षाचा प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांनी त्यांच्या काळात केलेल्या उल्लेखनीय कार्याची फलोत्पत्ती म्हणून वेगवेगळ्या स्तरावरून युनुस पटेल सर यांना गौरविण्यात येत आहे. असेच नेत्रदीप सत्कार सोहळ्याचे आयोजन मुस्लिम पटेल, देशमुख, देशपांडे बिरादरी व मित्र परिवाराच्या वतीने शनिवार 24 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता हाजी अब्बास हॉल येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पटेल, देशमुख, देशपांडे बिरादरीचे अध्यक्ष आदरणीय राजूभाई पटेल, प्रमुख पाहुणे म्हणून धुळ्याचे कार्यसम्राट लोकप्रिय दबंग आमदार आदरणीय फारुख शाह, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रदेश सरचिटणीस आदरणीय संदीप दादा बेडसे, इबा पटेल, माजी विरोधी पक्षनेता महानगरपालिका जळगाव, रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब, अध्यक्ष Young Boys Educational and Industrial Circle Dhule, Shawwal Amin, माजी उपमहापौर मनपा धुळे, रहीम पटेल, सरपंच चिचवार, फिरोज लाला, माजी नगरसेवक, रईस पटेल, शकील पटेल, एजाज भाई, तसेच धुळे शहरातील बहुतेक शाळांचे मुख्याध्यापक प्राचार्य जाकीर sir, Imran sir, Masood sir, Iftekhar sir, Murtuza sir, Samsul Hasan sir, त्याचबरोबर सत्कारमूर्ती युनुस पटेल सर यांचे ज्येष्ठ बंधू हरुण पटेल, फारुख पटेल, माजी नगरपालिका शिक्षण सभापती अनिस पटेल, रफिक पटेल व त्याचे पुतणे रहीम पटेल, पटेल परिवार आदी मान्यवरांच्या हस्ते सत्कारमूर्ती युनुस बशीर पटेल सर यांचे गौरव व सत्कार करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सत्कार्थी यांनी आपल्या कार्यकाळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविलेल्या विविध उपक्रमांची प्रशंसा करत त्यांच्या अंगभूत कलागुणांची ओळख करून दिली. तसेच यापुढेही संस्थेतील व शहरातील शिक्षक व विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा व्यक्त करून मान्यवरांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी कार्यक्रमाला लाभलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार व सूत्रसंचालन डॉक्टर जावीद इकबाल सर यांनी केले.
मैं अब्दुल वाहिद गुलाम पटेल, सदर मुस्लिम पटेल देशमुख देशपांडे बिरादरी जलगांव जी. आज धुलिये में हाजी यूनुस पटेल साहब, इनके रिटायरमेंट से एक प्रोग्राम तय किया गया. मैं पटेल देशमुख देशपांडे बिरादरी की जानिब से इनको मुबारकबाद देता हूँ रिटायरमेंट की और दुआ करता हूँ कि अल्लाह ताला बाकी की जो ज़िंदगी है वो कौम की खिदमत में और बिरादरी की खिदमत में गुजरे, ऐसे अल्लाह से दुआ करता हूँ.